हां.
ताई, दौंडमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये अजूनही आरोपी पोलिसांना मिळत नाहीये, हे पोलिसांचं अपयश आहे का? नक्की या प्रकरणामध्ये आतापर्यंत तुम्हाला काय माहिती प्राप्त झालेली आहे? एका अल्पवयीन वारकरी महिलेवरती अशा पद्धतीने अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं हे खूपच धक्कादायक आहे.
ताई समोर बघा.
या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाने काय माहिती मागवली अथवा काय माहिती प्राप्त झालेली आहे?
दौंडमधील घटना घडल्यापासून मी स्वतः पोलीस अधीक्षक संदीप गिल आणि त्याचबरोबर तपास अधिकारी यांच्या संपर्कामध्ये आहे. या घटनेमध्ये अनोळखी व्यक्तीविरोधात FIR दाखल करण्यात आला. त्यामध्ये BNS कलम 64, 309(6), 351(2), 3, 5, POCSO अंतर्गत 4(6), शस्त्र अधिनियम अंतर्गत 4(25 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये संबंधित मुलीची मेडिकल तपासणी करण्यासाठी तिने स्वतः नकार दिलेला आहे. तिने सांगितलं माझ्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला गेला, पण अत्याचार झाला नसल्यामुळे माझी मेडिकल तपासणी करू नये.
बर बर
त्याचबरोबर तिने सांगितले त्या पद्धतीने आरोपींचे स्केच तयार करण्यात आलेले आहेत आणि पोलिसांनी 50 पोलिसांची टीम ही या तपासासाठी
बर बर
अरे इकडे कुठे चाललाय तुम्ही राव?
तैनात केलेली आहे. यामध्ये काही वेळापूर्वी माझ्या तपास अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर त्या
बर
समोर बघायला सांग.
आरोपींनी जे व्हेकल वापरले होते त्याचे काही व्हेकल डिटेक्ट झालेले, त्यांचे लोकेशन डिटेक्ट झालेले आहे
हा बारक्या पण असं थांबलाय.
बर
आणि त्याचा तपास सुरू आहे.
बर.
या सगळ्या अनुषंगाने पोलीस तपास करतात, ते गुन्हा सुद्धा नोंद आहे. त्याच्यामुळे पोलिसांचं अपयश असं म्हणता येणार नाही, कारण की ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी तातडीने पोलिसांच्या टीम तैनात केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने हा तपास सुरू आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुद्धा आम्ही पोलिसांना निर्देश दिलेले आहेत आणि अतिशय जलद गतीने ही सगळी कारवाई सुरू आहे.
तर एकीकडे हे प्रकरण असताना दुसरीकडे बीडमध्ये एका शिक्षकानं जवळपास 2 शिक्षक त्याच्यामध्ये असल्याची माहिती आहे, विद्यार्थिनींचा विनयभंग झाला. अशा पद्धतीनं खाजगी क्लासेसमध्ये अशा पद्धतीनं घटना घडणं किंवा त्याच्यामध्ये राजकारण्यांचा काहीतरी संबंध आहे अशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होणं हे कितपत योग्य आहे?
ताई समोर बघा ना ताई.
या प्रकरणामध्ये नक्की कुणाचा हात आहे का किंवा राजकीय व्यक्तीचा त्याच्यामध्ये सहभाग आहे का?
बीडमध्ये घडलेल्या घटनेच्या संदर्भात सुद्धा राज्य महिला आयोगाने तातडीने पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्या होत्या की जी इमारत ही क्लासेससाठी वापरली गेली ती इमारतीमधले CCTV footage घेऊन त्याची माहिती मिळेपर्यंत ही पूर्ण इमारत सील करावी.
ताई समोर.
बर
त्याचबरोबर या घटनेमध्ये काही विद्यार्थिनींनी पुढे येऊन त्यांची तक्रार दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, ही घटना कधीपासून घडती याच्या संदर्भात त्या बोललेल्या आहेत.
बर
पण अशाच अजून काही विद्यार्थिनी आहेत का की त्यांच्याबाबत असं करण्याचा प्रयत्न केला गेला किंवा त्या बोलू शकलेल्या नाहीयेत, तर पोलिसांना देखील सूचना दिलेल्या आहेत आमच्या जिल्हा महिला बालविकास विभागाला देखील की मुलींना विश्वासात घ्या, त्यांना आपुलकीने चौकशी करा, त्यांना पण काही तक्रारी करायच्या असेल तर त्या तक्रारींची दखल ही पोलिसांनी तात्काळ घ्यावी, या संदर्भात पोलिसांना देखील सूचना दिलेल्या आहेत.
बर
यामध्ये दोन्ही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मी स्वतः 5 तारखेला बीडमध्ये या घटनेच्या संदर्भात सगळ्या घटनेचा आढावा घेण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
बर. त्यामुळे याच्यामध्ये राजकीय व्यक्तींची नावं घेतली जातात, विशेषतः धनंजय मुंडेंचं नाव असेल किंवा मग संदीप क्षीरसागर, त्यांच्यावरती एकमेकांच्या दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का? राजकीय व्यक्तीचा कोणाचा सहभाग आहे असं काही पोलिसांनी सांगितलंय किंवा काय?
मला असं वाटतं यामध्ये धनंजय मुंडे यांनी स्वतः सांगितलंय की जी व्यक्ती म्हणजे संदीप क्षीरसागर जिथे राहतात ते घरच आरोपीच्या नावावरती आहे, तर त्यांचा CDR काढावा. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील विधानभवनामध्ये सांगितलं की या सगळ्या घटनेची चौकशी होईल, महिला पोलीस अधिकारी या तपासासाठी नियुक्त केल्या जातील आणि त्याच पद्धतीने याची SIT चौकशी केली जाणार आहे. त्याच्यामुळे आपण ज्या पद्धतीने सांगताय त्या पद्धतीने हे सगळं जे काय आहे ते सत्य आपल्या सगळ्यांच्या समोर या तपासामध्ये येणारच आहे.